महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त डीएम ग्रुपच्या वतीने केक कापून जयंती साजरी करण्यात आली. रात्री बारा वाजता जयंती उत्सवाची सुरुवात करण्यात आली. लाईट शो, फटाका शो व विद्युत रोषणाई विशेष आकर्षण होती. यावेळी महसूल मंत्री तथा नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे या सोहळ्याला उपस्थित होते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सोमवारी ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे विशेष बुद्ध वंदना घेण्यात आली. तत्पूर्वी तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीसमोर दीप प्रज्वलित करण्यात आले. ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी धम्मसेवक, धम्मसेविका व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ड्रॅगन पॅलेस टेम्पल परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक व संशोधन केंद्र येथे बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला ओगावा सोसायटीच्या अध्यक्षा व ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या प्रमुख सुलेखाताई कुंभारे यांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला समाज निर्माण करण्याकरिता आपण सर्वांनी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष रूपात योगदान देऊन बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करावं, असा संकल्प आजच्या दिवशी करावा, असे आवाहन ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी केले. त्याचप्रमाणे कामठीतील जयस्तंभ चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला भाजपातर्फे Kamptee शहर कार्याध्यक्ष राजकुमार हाडोती, भाजपा अनुसूचित जाती आघाडी शहर अध्यक्ष विक्की बोंबले यांच्या हस्ते प्रतिमापूजन, पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक लालसिंग यादव, संजय कनोजिया, श्रावण केळझरकर, संध्या रायबोले, शंकर चौरे, सुनील खानवानी, अनिल पिंगळे, प्रज्वल सोलंकी, अनिल बोरकर, पुष्पराज मेश्राम, अरविंद चौडे, सुनील चव्हाण, नरेश पारवानी, योगेश गायधने, उज्ज्वल रायबोले, बालकदास सिंगाडे, आशिष रामटेके, कृष्णराव मेश्राम, संगीता अग्रवाल, प्रेमलता शर्मा, आकाश बोंबले, अनिकेत चाटे, रोहित मेश्राम आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सायंकाळी शहरात जयंतीनिमित्त शहरातील विविध भागातून मिरवणूक काढण्यात आली. डीजेच्या तालावर नाचत गाजत मिरवणूक काढून जल्लोष साजरा करण्यात आला.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.